शेतकरी मित्रांनो नमस्कार. किती ह्याच्यावर सरी पाडायची ह्याविषयी आपण माहिती बघणार आहे. तर बरेचसे शेतकरी काय करतात, जास्तीत जास्त खोलवर सरी पाडा असं प्रत्येक ट्रॅक्टरवाल्याला म्हणा किंवा त्यांची भावना असते की जास्तीत जास्त आपण सरी खोलवर पडली पाहिजे, गुडघे इतकी का होईना. कारण की त्यांचं म्हणणं असतं आहे की ज्यावेळेस आपण ऊस उगल्याच्या नंतर त्याला जे ऊस आहे उगल्याला त्याला आपण माती लागवड करतो त्यावेळेस उंच माती लागली पाहिजे. त्यासाठी बरेचसे शेतकरी म्हणतात की आम्हाला खोलवर सरी पडली पाहिजे. आणि मग खोलवर अशा पद्धतीची बघितली आपण तर हे दीड दीड फुटापर्यंत 1 ते 1.5 फूट खोलवर अशी सरी पाडतात. तर काय होतं शेतकरी मित्रांनो की यावर खोलवर सरी पाडल्याच्या नंतर आपण बघितली ही खोलवर सरी पडलेली आहे आणि ह्याच्या खाली आपण लागवड करणार. ऊस लागवड करताना काय होतंय, आता ही इतक्या खोलवर आपल्या जमिनीचे जे सुपीकता आहे, जे काय आपले काळी कचरा हे जर बघितलं आपण तो हा वरी आहे, कारण की निघल्याच्या नंतर हा वर खोलवर सरी पाडताना हा पूर्ण वरी येतो, ह्या दोन्ही वरमावर येतोय. तर जी काय आपली सुपीकता जमिनीची आपले घटक आहेत, सेंद्रिय कर्ब आहेत, ते पूर्णतः वरी दोन्ही साईडला मात्यावर येऊन पडतात. त्यामुळं आपल्या जमिनीला खालच्या बाजूला जर बघितलं आपण, जिथं सरी पडलेली आहे, जिथं रोपं लागवड केलेली आहे आपण ऊस लागवड, तिथं जास्त काही जेवढे अन्नद्रव्य भेटायचे ते भेटत नाहीत, सेंद्रिय कर्ब त्यांना भेटत नाहीत, त्यामुळं एवढ्या चांगल्या पद्धतीचे उगवण होत नाही. जे काही आपले अशा पाला पाचोळा आहे तो पूर्णतः वरी आल्यामुळं त्याला लवकर जास्तीत जास्त लवकर त्या ऊसाला जेवढे काय आपल्याला अन्नद्रव्य पाहिजे तेवढे मिळत नाहीत. त्यामुळं आपले ऊस चांगले फुटवे म्हणा किंवा चांगली उगवण शक्ती होत नाही. तर त्यासाठी बारीक सरी काढायला पाहिजे, जेणेकरून आपली जी जमिनीची सुपीकता असते, जे काय सेंद्रिय कर्ब असतात ते 4 बोटापर्यंत जास्तीत जास्त वरीच असतात, कारण की जमिनीचे जे आपले अन्नद्रव्य आहेत ते वरी असतात. त्यामुळं जास्त खोलवर सरी न काढता आपण वरली वरीच सरी काढायला पाहिजे, 4 बोट म्हणा इथभर जास्तीत जास्त. आणि राहिला प्रश्न, आपण ज्यावेळेस माती लागवड करणार आहेत त्यावेळेस आपण पूर्ण ऊस वाढल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस ऊसाला माती लागवड करतो त्यावेळेस तर ही पूर्ण माती खालची वरी जाणार आहे. त्यामुळं आपल्या ऊसाला त्यावेळेस माती लागते. आणि असं काही नाही की ऊसाला माती लावल्याच्या नंतर ऊस पडल. कितीही आपला ऊस जर कितीही माती लावली आपण तर ऊस जर वाढला तर कोणताही ऊस असू द्या आणि कितीही माती लावू द्या तो ऊस पडतोच. त्यामुळं एवढी लई माती लावण्याची बी लावल्यामुळं ऊस पडणार नाही हे बी आपला चुकीचा निर्णय आहे. त्यामुळं आपण लागवड करताना लई खोलवर सरी न काढता वरली वरीच थोडी 4 बोटाची सरी काढून आपण लागवड करावी.